जय शिवराय लाडक्या बहिणींनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर हे तुमच्यासाठी एक एक छोटंसं अपडेट आहे आणि ही एक खुशखबर आहे. तर आत्ता सध्या जो ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे याचं वितरण पुढील सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि के वाय सीची जी अंतिम तारीख आहे त्याची पण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण आजचं जे अपडेट आहे यामध्ये आपण बघू शकता की mukhymantriMajhiladaki Bahin योजनेअंतर्गत सन पंचवीस सव्वीस या या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आज प्राप्त झालेला आहे आणि हा याचं वितरण लवकरच म्हणजे पुढील सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजीचा हा जी आर आहे. आपण या ठिकाणी पूर्ण माहिती बघू शकता. चारशे दहा कोटी रुपयाचा चारशे दहा कोटी तीस लाख रुपयाचा निधी वितरित करण्यात ऑक्टोबर महिन्याचा जो चालू महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे आणि पुढील सात ते आठ दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम दीड हजारांचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हा हप्ता जमा होणार आहे. छोटासा अपडेट होतं. अपडेट आवडल्यास लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणींना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया सेकंड नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.